मुंबईला जायचं. आता कुठे जायचं? मुंबईला जायचं. आता कुठे जायचं? मुंबईला जायचं. आई राजा छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. लड़ेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे, लड़ेंगे जीतेंगे, हम सब.
शिवाजी महाराज की जय. अरे कोण आला रे, कोण आला?
मराठ्यांचा वाघ आला. अरे कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? सन्माननीय माननीय मनोजदादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
साथ है.
सन्माननीय माननीय मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
अरे कोण आला रे, कोण आला?
महाराष्ट्राचा वाघ आला.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
लढेंगे जीतेंगे,
हम सब लड़ेंगे.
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 कोण आला रे, कोण आला?
महाराष्ट्राचा वाघ आला.
सन्माननीय मान्य मनोजदादा जरांगे पाटील यांचा
विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराज की. पाटील तुम आगे बढ़ो. माननीय मनोजदादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
एक मराठा, एक मराठा. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही?
मनोजदादांचा या ठिकाणी औक्षण होत आहे. महिलांना विनंती आहे की त्यांनी औक्षण करून घ्यावं.
कृपया साऊंड
पुरुष मंडळींनी थोडंसं पाठीमागं सरकावं, महिलांना संधी द्यावी. पुरुषांनी मनोजदादापाशी कोणीही थांबू नये, थोडंसं पाठीमागं सरकावं.
कृपया या ठिकाणी
आणि कॅमेरामन थोडं मागं सरका.
साऊंड शेजारी जे आपले मावळे उभे राहिलेले आहेत त्या मावळ्यांना मी विनंती करतोय की कृपया साऊंड सिस्टीम आपली सुरक्षित राहिली पाहिजे.
ज्या महिलांनी
दादांचं मनोगत, दादांचं मार्गदर्शन.
मार्गदर्शन आपल्याला ऐकायचंय.
शिवराज्याभिषेक समिती पी एस I तांबे साहेब यांच्या हस्ते मनोजदादांचं स्वागत होत आहे.
नेतृत्वाखाली आपल्याला मुंबईला जायचंय.
तसेच
त्यानंतर देशमुख सरांचा सन्मान झाल्यानंतर कारी गावातील सर्व अठरा पगड जातीच्या सर्व जाती धर्माच्या एक एक प्रतिनिधीनं एकत्रित येऊन मनोजदादाचं कारी गावाच्या वतीनं आपण स्वागत करायचं आहे.